सर्वांना माझा नमस्कार आणि मराठी बातम्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. राज्यातील शिक्षकांच्या पदोन्नतीसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी समोर आलेलं आहे. शिक्षकांच्या पदोन्नतीसाठी शासनाने नुकतेच एक पत्र काढलेले आहे. त्या पत्रामध्ये काय दिलेले आहे हे समजून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या बातम्यांचे नवनवीन अपडेट्स मिळत राहतील. प्राथमिक शिक्षण संचालनालयामार्फत नुकतेच शिक्षकांच्या पदोन्नतीसाठी पत्र निघालेलं आहे. या पत्रामध्ये जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना शिक्षकांची जिल्हा परिषद अंतर्गत पदभरतीपूर्वी कार्यरत शिक्षकांतून विज्ञान, गणित विषयाचे विषय शिक्षक पदोन्नती प्रक्रिया राबविण्यात यावी असे प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे, महाराष्ट्र राज्य यांनी कळविले आहे. या पत्रामध्ये म्हटले आहे की जिल्हा परिषदांमध्ये विज्ञान, गणित विषयाचे शिक्षक पदे रिक्त आहेत. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी आधारे जिल्हा परिषदांतर्गत पदभरतीपूर्वी सध्या जिल्हा परिषदांमध्ये कार्यरत शिक्षकांपैकी गणित व विज्ञान या विषयासाठी रिक्त पदांच्या मर्यादेत सेवाज्येष्ठ शिक्षकांमधून गुणवत्तेनुसार इयत्ता 6वी व इयत्ता 8वी करिता विज्ञान, गणित या विषय शिक्षकांसाठी रिक्त पदांच्या मर्यादेत पदोन्नतीची प्रक्रिया आपल्या स्तरावरून शासन नियमानुसार राबविण्यात यावी. त्यामुळे आता जिल्हा परिषदमधील सेवाज्येष्ठ शिक्षकांची गणित आणि विज्ञान या विषयांसाठी पदोन्नतीची अडचण आता दूर झालेली आहे.